पारध येथे देवीची स्वारी मिरवणूक भक्तिमय वातावरणात संपन्न. भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे काल मध्यरात्री ग्रामदैवत असलेल्या देवीच्या स्वारीची मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. या धार्मिक सोहळ्याने संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण केले होते. भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे काल मध्यरात्री देवीची स्वारी मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. रात्री 2 ते पहाटे 6 या वेळेत निघालेल्या या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. पारध बुद्रुक येथील ग्रामदैवत असलेल्या देवीच्या स्वारीची ही मिरवणूक दरवर्षी आयोजित केली जाते. यावर्षी देखील भाविकांनी मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण गावात दिव्यांची आकर्षक रोषणाई करण्यात आली होती, ज्यामुळे वातावरण अधिकच भक्तिमय आणि सुंदर दिसत होते. मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्यांचा वापर करण्यात आला. आकाशात रंगीबेरंगी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली, ज्यामुळे रात्रीच्या आकाशात एक नयनरम्य आणि आकर्षक दृश्य निर्माण झाले होते. या मिरवणुकीमुळे पारध बुद्रुक आणि आसपासच्या परिसरातील वातावरण पूर्णपणे भक्तिमय झाले होते. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी या सोहळ्याचा आनंद घेतला. अशा प्रकारे पारध बुद्रुक येथे देवीची स्वारी मिरवणूक भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाली.